परमवंदनीय माझे सद्गुरू, हिंदू धर्माचे धर्मगुरू जगद्गुरु नरेंद्राचार्यजी महाराज यांच्या चरण कमलांना वंदन करून, अखंड हिंदुस्थानाच्या राजावर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या चरण यांच्या चरण कमलांना वंदन करून, आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठावर आदरणीय मान्यवर व माझ्या आवडत्या सर्व शिक्षक व शिक्षिका व मुख्याध्यापिका सौ अर्जी मॅडम यांना माझा नमस्कार व माझ्या तमाम बालमित्रांना माझा नमस्कार. घर चले हम फिदा जाने तन साथियों, अब तुम्हारे हवाले वतन साथियों, अब तुम्हारे हवाले वतन साथियों, वतन साथियों. असं विश्वासाने म्हणत स्वातंत्र्यासाठी सर्वस्वाचे समर्पण केलेली पिढी स्वराज्य पटलावरून हळूहळू विस्थापित झाली आणि एका नव्या पिढीचा नवा जोश कसा असेल याकरिता स्वातंत्र्यानंतर ना सव्वीस जानेवारीला नवीन राज्यघटना अंमलात आणली. स्वातंत्र्यानंतर ना कर्तव्यपूर्तीच्या समाधानाबरोबरच सर्वत्र म्हणत स्वार्थ जागू लागला. भ्रष्टाचार नावाचा नवा शिष्टाचार या देशात सर्वत्र पसरला. गोरगरिबांना त्यांची मीठ भाकर त्यांच्यापर्यंत पोहोचेना. शिक्षण संस्था, सामाजिक संस्था, वैद्यक क्षेत्र, विवाह संस्था अशा सर्व क्षेत्रात स्वार्थ आणि भ्रष्टाचार हातात हात घालून वावरू लागले. ज्या मातीत पूर्वजांनी आपलं रक्त सांडलं, आता तीच माती स्वार्थाच्या आणि धर्माच्या होणाऱ्या रक्तपातात रोज भिजू लागली. महागाईचा उद्रेक, वाढती बेकारी आणि भ्रष्टाचारी नेते यामुळे सामाजिक जनता होरपळून गेली. एक वेळ इंग्रजांनी केलेले अत्याचार, हत्याकांड परवडले, कारण ते परकी होते. पण इथे मात्र आमच्या देशात स्वकीय देशवासी हत्याकांड करू लागला. मग कुणी आणि कुणाला कसा जाब विचारावा? उपनाने शेत खाल्लं तर द्यावे कुणाकडे, अशी अवस्था या देशाची झाली. कित्येक जवानांनी स्वातंत्र्य मिळवण्यासाठी आपलं रक्त सांडलं आणि ते स्वातंत्र्य टिकवण्यासाठी आपल्याला आपल्या देशाला देव मानावं लागेल. यासाठी आपल्याला आपल्या देशाला देव म्हणावं लागेल. राष्ट्रभक्ती म्हणजे काय? प्रत्येक वेळी प्राणाच्या आहुती देणे नव्हे, तर देशभक्ती म्हणजे प्रत्येक काम इमानदारीने करणे, गोरगरिबांच्या मुलांना मदत करणे, गरीब आणि श्रीमंती यातील भेदभाव नष्ट करणे म्हणजेच राष्ट्रभक्ती होय. प्रत्येक काम इमानदारीने करणे म्हणजेच राष्ट्रभक्ती होय. एखाद्याला न्याय मिळवून देणे म्हणजेच देशभक्ती होय. एक वेळ जाती जातीमधील भेदभाव नष्ट करता येतील, पण जोपर्यंत गरीब आणि श्रीमंती यातील भेदभाव नष्ट होत नाहीत तोपर्यंत चांगली पिढी जन्माला येणार नाही. यासाठी राष्ट्रनिष्ठा, देशनिष्ठा आपल्या नसा नसात, अंतःकरणात असावी लागते. आणि आणि ती कशी असते देशनिष्ठा? काय घडलं बघा. लंडनमध्ये शस्त्रास्त्र निर्मितीचा उद्योग करत होती. गुप्त पद्धतीने शस्त्र पाठवली. आपल्याला देशनिष्ठा सांगतो, आपल्याला आपल्या मातृभूमीप्रती काय त्याग करता येतो. गुप्त पद्धतीने.
शस्त्र पाठवले, बॉम्ब पाठवला, पिस्तूल पाठवली आणि भारतामध्ये इंग्रजांचं राज्य चालू आहे. दीडशे वर्ष इंग्रजांच्या आधिपत्याखाली आपला भारत देश आहे आणि भारतीयांचा स्वाभिमान इंग्रजांच्या टाचेखाली तुडवला. परिणामी उद्रेक झाला असंतोषाचा आणि भारतामध्ये जॅक्सन नावाच्या काही इंग्रजी अधिकाऱ्याची हत्या केली. अनंत कांबेर नावाचा एक क्रांतिकारक होता, त्याने पिस्तुलाच्या सहाय्याने गोळीबार केला. सगळं इंग्रज सरकार हादरलं. भारतामध्ये पिस्तूल आलं कुठून? बंगाल प्रांतामध्ये खुदिराम बोस नावाचा एक क्रांतिकारक होता, त्याने बॉम्बचा धडाका केला. सगळ्या इंग्रजांना वाटलं भारतामध्ये बॉम्ब आला कुठून? आणि मग खटला चालवला लंडनमध्ये. ही जी वेगळी सगळे उद्योग करत होती त्या महात्म्याचं नाव आहे स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर. जहाजात घातलं, पकडून भारतात आणायचं ठरवलं. खटला भारतामध्ये चालवायचा होता. ते जहाज जेव्हा मध्य समुद्रामध्ये येतं तेव्हा समुद्रामध्ये उडी टाकली. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे जगामध्ये दोन उड्या प्रसिद्ध आहे. एक म्हणजे समुद्रावरून घेतलेली मारुतरायाची उडी आणि दुसरी म्हणजे जहाजातून समुद्रात घेतलेली उडी. बाकीच्या उड्या बऱ्याच आहेत, त्या उड्या आम्ही मारत नसतो, पण या दोन उड्या जग प्रसिद्ध ठरल्या. सावरकरांची मध्य समुद्रामध्ये घेतलेली उडी चेष्टा नव्हती. मोठमोठे मासे, अंग सगळं उरमटलेलं. सावरकरांनी टॉयलेटच्या खिडकीमधून काच फोडून अंग स्वतःच बाहेर टाकले. सुरंकाला कसा उरकडलेला आणि अशा अवस्थेमध्ये खाऱ्या पाण्यामध्ये उडी टाकायची काही दहा हजार असलेल्या देवाचा. उडी टाकली, इंग्रजांकडून पकडले गेले, भारतात आणलं. खटला भारतामध्ये चालवायचा होता. त्यावेळी त्यांना विचारलं गेलं की तुम्हाला भीती नाही का वाटली? निष्ठा अशी होती देशाप्रती सावरकर म्हणाले, मी का घाबरू? मृत्यू मला घाबरून पळत होता, मी मृत्यूला बोलवत होतो. मी घाबरतच नाही, कारण मला गीतेचं तत्वज्ञान माहित आहे, बाबा श्री कृष्णाचं तत्वज्ञान माहिती आहे. माझा देह नश्वर आहे पण मी अमर आहे, मी अनादि आहे, मी अनंत आहे. आणि खटला चालला मुंबईच्या डोंगरीला नावाच्या ठाण्याजवळ असलेलं ते कारागृह. तिथे त्यांना कैदेत टाकलं गेलं आणि पन्नास वर्ष काळापणाची शिक्षा सुनावली गेली. आपल्याला सगळ्यांना इतिहास माहिती आहे अंदमानची पन्नास वर्षाची काळी कोठडी. पण त्याआधी मुंबईला तुरुंग एका तुरुंगात असताना बायको भेटायला आली. पतिनिष्ठा सांगतो आपल्याला, ऐका काय त्याग म्हणतात. बायको भेटायला आली, तिने विचार केला होता आपला नवरा परदेशात गेलाय, बॅरिस्टरीचा झगा पांघरून येईल, पैसा कमवू, थाटात संसार करू. अहो त्यांनी काय स्वप्न बघितली नसतील का हो? मस्त two B H K four B H K घ्यायचा, जमीन जुगला, सगळं मस्त आनंदात राहायचं. काही नडलं होतं का हो हे सगळं करायला? पण का केलं हो? ही निष्ठा होती. निष्काम निश्चयी विठ्ठली विश्वास पाहो नहे वास. अनेकांचे श्रोते होती. पत्नी अठरा वर्षाचं वय होतं, यमुना नाव तिचं. सावरकर माई म्हणायचे आपल्या बायकोला. सावरकर तुरुंगाच्या मागे सईच्या विषाचं साकण नादाने जगत दिला. तिने आपला नवरा समोर पाहिला. सावरकर सहज समोर आले, हसले आणि म्हणाले, माई मला या वेशात ओळखलं नाहीत ना?
मला या विषयात ओळखलं नाहीत ना, तुम्ही विचार केला असशील की आपला नवरा परदेशात गेलाय, बॅरिस्टरीचा झगा पांघरून येईल, पैसा कमवू, थाटात संसार करू. अहो त्यांनी काय स्वप्न बघितले नसतील का? मस्त two B H K four B H K घ्यायचा. पण खरं सांगू का, काटा कुठे जमवायच्या, त्यात घरटी बांधायची आणि पिल्लांची विण वाढवायची, यालाच जर प्रपंच असं म्हणत असतील तर असा प्रपंच चिमण्या कावळे सगळेच करतात. प्रपंच असेल तर असा प्रपंच चिमण्या कावळे सुद्धा करतात, पण माझ्या देशाचा प्रपंच करता आला या धन्यता म्हणा. बायकोला सांगितलं मी तुला कसलंच सुख दिलं नाही, दर वट पौर्णिमेला वडाला फेऱ्या घालताना जन्मोजन्मी हाच पती मिळावा असं असं तू म्हणावंस तरी कसं ग? काय त्याग म्हणतात सावरकर तुरुंगाच्या आतमध्ये असलेला नवरा बायकोशी संवाद चाललाय. हे बोलणं सोपं, ऐकणं सोपं आहे, पण केवढा मोठा त्याग होता श्रोते. आणि हा त्याग तुम्हाला आम्हाला जमावा म्हणून काय असलं पाहिजे भक्त म्हणून घेण्याकरिता. निष्काम, निश्चयी, विठ्ठली, विश्वास पाहोन हे वास अनेकांची. ती पत्नी अठरा वर्षाचं वय होतं त्या पोरीचं, खाली वाकल्या, तुरुंगाच्या सहीतून हात आतमध्ये घातला, पायाला स्पर्श करणार तेवढ्यात सावरकर मागे सरकले. म्हणाले, बाई काय करता? ती काय म्हणाली माहितीये? पाय बघून ठेवते, पुढच्या जन्मात चुकायला नकोत. पाय बघून ठेवते, पुढच्या जन्मात चुकायला नकोत, कारण या जन्मामध्ये स्वतःची चुलमुलकी फोडून, स्वतःचा प्रपंच फोडून राष्ट्राचा प्रपंच करणारा पती पुरुषोत्तम भगवंताने मला जर या जन्मात दिलाय तर जन्मोजन्मी हाच पती मिळावा, याला म्हणायचं पतिनिष्ठ. केवढा मोठा त्याग होता श्रोते. अनेक उदाहरणं असतील, आमचे छत्रपती शिवाजी महाराज असतील, सावरकर, भगतसिंग, राजगुरू, सुखदेव, बावीस तेवीस हे काय फासावर जाण्याचं वय होतं का? ते जाऊ दे, इकडे फाशीचा कार्यक्रम चालू आहे आणि भगतसिंगाच्या आई डसा डस रडते. त्या म्हणतात, मेरा भगत जा रहा है इसलिए मैं नहीं रो रही हूँ, मेरा भगत जा रहा है इसलिए मैं नहीं रो रही हूँ, तर माझा एकच भगत मी या देशाला देऊ शकले म्हणून मी रडते. याला म्हणायचं देशनिष्ठ. केवढा मोठा त्याग होता श्रोतो. आणि हा त्याग तुम्हाला मला जमावा म्हणून काय असलं पाहिजे भक्त म्हणून घेण्याकरिता. निष्काम, निश्चयी, विठ्ठली, विश्वास पाहून हे वास अनेकांचे. श्रोते, तुमचं माझं काम काय? भाषण ऐकलं, संविधानावरचे झेंडे फडकले, स्टेटस ठेवलं, आम्ही काय करायचं? उद्या परत जायचे ते. आमच्या लेवलवर आम्ही काय करायचं? आमच्या पातळीवर आम्ही काय करायचं? आम्ही काहीतरी देणं लागतो की नाही या मातीचं, या समाजाचं, या राष्ट्राचं, या देशाचं? मग काय देता येईल, काय करता येईल बरं? आईच्या गर्भामध्ये जन्म होतो, मातेपासून प्रवास चालू होतो, त्या मातेपर्यंत जाऊन पोचतो. माता ते माती असा प्रवास आहे. मग या प्रवासात माझं कर्तव्य काय? माझा प्रपंच मी उत्तम करू शकतो, तो मला करायचाच आहे. जोडणे अजून उत्तम व्यवहारे उदास विचारे वेच.
पण हे करत असताना मी या मातीला काहीतरी देणं लागतो. मग काय देता येईल, काय करता येईल बरं आम्हाला? एका जंगलाला वणवा लागला होता, मोठी आग लागली होती, जंगल पेटलं होतं आणि त्या पेटलेल्या जंगलामध्ये एक संन्यासी साधू त्या जंगलामधून पळत होता भगव्या कपड्यातला. आणि एका झाडाच्या उंच शेंड्यावरती एक गरुड पक्षी बसला होता, एक पक्षी बसला होता. त्याने विचार केला, सगळे पशु पक्षी उडून गेले पण हा पक्षी मात्र इथे बसलाय म्हणाले. त्याने विचारलं, का रे बाबा, जंगल पेटलंय, तू जा ना उडून, तुझ्या पंखांमध्ये बळ आहे, तू उडू शकतोस. त्या पक्ष्याने त्या संन्यासाला काय उत्तर दिलं तेवढं ऐका की मग आजचं माझं भाषण संपलं. त्या पक्ष्याचं असं उत्तर होतं, तो म्हणाला, फल खाये इस पेड़ के, मी या झाडावर राहिलो, इथेच माझा जन्म झाला, इथेच मोठा झालो, इथेच फळ खाल्ली आणि इथेच घाण केली. फल खाए इस पेड़ के, गंदे किए पात, अब यही मेरा फर्ज है, जल जाऊं उसके साथ, जल जाऊं उसके साथ. आता माझं काम हेच आहे, इथे मी राहिलो ना इथेच संपणार, यासाठीच काहीतरी करणार. आमचे गुरुजी फार सुंदर सांगतात, हे त्या झाडावरच्या पक्ष्याला कळलं पण बाकीच्या पक्ष्यांना कधी कळणार? कळलं तर बघा शाब्दिक कोठे आहे, फार काय उघडून सांगत नाही. हे त्या झाडावरच्या पक्ष्याला कळलं पण बाकीच्या पक्ष्यांना कधी कळणार? अशी निष्ठा, असा विश्वास आणि अशी निश्चयता तुमच्या माझ्याकडे असेल तर या राज्यामध्ये नवपरिवर्तनाची लाट आल्याशिवाय राहणार नाही.